बघा, दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांना दिवाळी भेटही मिळणार आहे. 31,000 कोटींच्या मदत जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची सर्वात मोठी घोषणा ही झालेली आहे. दिवाळीपूर्वीच खात्यात रक्कम जमा होणार आहे. अतिवृष्टीने संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मंगळवारी 31,628 कोटींचे विशेष पॅकेज जाहीर केले. याबाबतची घोषणा मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar उपस्थित होते. जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 47,000 रुपये रोख नुकसान भरपाई आणि हेक्टरी 3 लाख नरेगाच्या माध्यमातून मदत देण्यात येईल. त्यामुळे जवळपास हेक्टरी 3.5 लाख रुपये मदत शेतकऱ्यांना मिळणार असून भरपाईची रक्कम दिवाळीपूर्वीच खात्यात जमा केली जाणार असल्याची माहिती Devendra fadnavis यांनी दिली. अतिवृष्टीमुळे झालेले शेतीचे नुकसान, घरांची झालेली पडझड, मृत पावलेल्या जनावरांच्या भरपाईसाठी 31,628 कोटीचे विशेष पॅकेज आहे. शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेले हे आतापर्यंतचे सर्वात मोठे पॅकेज आहे. रब्बी पिकांच्या लागवडीसाठी मदत व्हावी यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 रुपये जमा केले जात आहे. ही मदत पॅकेज या व्यतिरिक्त असेल. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज सकाळीच फोन केला. त्यांनी देखील मदतीचे आश्वासन दिले. याशिवाय भरपाईसाठी रक्कम कमी पडल्यास नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात अतिरिक्त निधीची घोषणा केली जाईल. घोषित केलेल्या निधी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावा याला आमचे प्राधान्य आहे. पंचनामाच्या अहवालानुसार 29 जिल्ह्यातील 253 तालुके, बघा 29 जिल्ह्यामधील 253 तालुके अतिवृष्टीमुळे 68 लाख हेक्टर जमिनीवरील पिकांचे नुकसान झाले. त्यात 2059 मंडळे आहेत आणि भरपाईसाठी 65 मिमी पावसाची अट ठेवलेली आहे आणि निकष बाजूला ठेवून सरसकट भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे असे फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, या पद्धतीची मदत इथे सरकारने जाहीर केलेली आहे. तर कशा पद्धतीची मदत आहे बघा, दुधाळ जनावरांना 37,000 रुपयापर्यंतची मदत, गाळ भरलेल्या विहिरीसाठी 30,000 रुपयाची मदत, कुक्कुटपालनाला 100 रुपये प्रति कोंबडी, नष्ट पडझड झालेले घरे नव्याने बांधण्यासाठी मदत आहे, डोंगरी भागातील घरांना 10,000ची मदत, गोठा दुकानदारांना 50,000.
आणि अतिवृष्टीबाधित विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क हे माफ करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना रब्बी पिकासाठी प्रति हेक्टर 10,000, हंगामी बागायती शेतीच्या भरपाईसाठी हेक्टरी 27,000 आणि बागायती शेतीसाठी भरपाई हेक्टरी 32,000. विम्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये दिले जाणार. कोरडवाहू शेतीसाठी हेक्टरी 35,000 रुपये दिले जाणार. विमा काढलेल्या बागायती शेतीसाठी हेक्टरी 50,000 रुपये दिले जाणार. तर या पद्धतीची माहिती आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त सर्व निकष बाजूला ठेवलेले आहेत अशा पद्धतीचं Ajit Pawar यांनी इथे म्हटलेलं आहे. आमचे सरकार अश्रू पुसणारे आहे तर अश्रू आणणारे नाही असे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. आणि दिवाळीपूर्वीच सर्व शेतकऱ्यांना ही मदत दिली जाईल असे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी घोषित केलेलं आहे. तर या पद्धतीची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला मिळेल. आणि इतर सर्व शेतकऱ्यांना, मराठवाडा पूरग्रस्तातील सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, नक्कीच त्यांना याचा लाभ होईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.